बाप. पोराला शिकवण्याच्या नादामध्ये तो विसरून गेला. विसरून गेला की थोडेसे पैसे जमा करून ठेवावं. आणि घर बांधत गेला, पोरांना शिकवत गेला. आणि नंतर असा काळ आला, बाप पोराला म्हणतो एक हजार दोन हजार पाठवून दे. पोरगं काय म्हणतो, पप्पा तुमच्याकडे एवढे पण पैसे नसतात का, हजार दोन हजार रुपये तुम्ही मागता मला. बापाला वाईट वाटलं खूप, पण बाप काही बोलू शकला नाही. आणि मनातल्या मनात एवढा रडला एवढा रडला, त्या रडण्याचा आवाज आला येत नाही आणि आला नाही, आलेला पण नाही आहे. तो रडण्याचा आवाज कोणालाच ऐकू आलेला नाही आहे, एवढा रडला तो आणि काही बोलू शकला नाही. कारण त्याला माहीत होतं माझ्यासाठी मी काहीही खर्च केला नाही, कधी आई अशी केली नाही, पैसा गेला कुठं. हे खूप मोठं. पोरांचा विचार करण्याच्या नादामध्ये तो स्वतःला विसरून जातो. असा बाप असतो. बापाच्या रडण्याचा आवाज कोणालाच येत नाही आहे. इतकं दाय मोकून रडतो तो, त्याचं मन रडतं, बोलता पण येत नाही त्याला.